बोलतो, पहिल्या दिवशी इतके लोक कवाच येत नाही, कवाच येत नाही. खरंच नाही, मराठ्या पुढं ना खरंच नतमस्तकच व्हावं वाटतं. असे जात कवाच होणार नाही इतके कट्टर. असं उत्तर दिलं ना जबरदस्त.
कधी बी, कुठं बी, केव्हा बी, सकाळी बी, दुपारी बी, संध्याकाळी बी तुमच्यासाठी.
आणि मी तर इथेच आहे, जाऊन दे मग आता कवर हो काय आता तू संध्याकाळी इथं म्हणल्यावर मी संध्याकाळी इथंच आहे. आता हलतच नाही. उद्या आरक्षण घेऊस तर आता. यांना काय होतंय, यांना आपण खपत नाही. सगळ्यात मोठं ही आहे, आपण इमानदारीने काम करतो ना, यांना खपत नाही. हे सगळ्यात मोठं दुखणं यांचं ही आहे. आपण इमानदारीने करतो. आता ये इमानदारीने केलं नाही, यांचं मग लोक उभा नाही राहील, मी काय करू त्याला? ते म्हणतात आमच्याकडे ये सांगा. आता मी कसं काय बोलत सांगू, या ना तर काय व्हाय ना ते, मी कोण सांगणार हा? तुम्ही प्रामाणिक काम करा समाजासाठी, समाज विसरत नाही मनानेच. मी प्रामाणिक काम करतो, फुटत नाही, इकत नाही, मॅनेज होत नाही, मला पैशाची पदाची गरज नाही. मी फक्त आणि फक्त समाजाला मायबापन देव मानलंय. मरोस तर मी या समाज संघातदारी नाही करणार, आयुष्यभर काम इमानदारीनं करणार. हा, आपला सरळ सरळ रोल आहे.